आणि म्हणून या संधीचा उपयोग सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी इथले प्रश्न सोडवण्यासाठी मी त्या ठिकाणी केले मित्रांनो मला अनेक गोष्टी या ठिकाणी सांगता येतील पण खूप वेळ झालाय माझ्या माता मगिणी अकरा वाजल्यापासून वाजत गाजत दादांच्या भेटीला दादांना राखी बांधण्यासाठी त्यांच्या गावामधून या ठिकाणी आलेले आहेत मला त्यांची जाणीव आहे आणि एवढेच जनता मैदानाच्या बाहीर सुद्धा त्या ठिकाणी आहे आणि म्हणून रस्ते असतील जलसंधारणाचे काम असतील पाणी पुरवठ्याचे कामं असतील विविध समाजाचे भवन असतील आरोग्याचे प्रश्न असतील किंवा प्रशासकीय इमारती असतील किंवा महापुरुषांचे स्मारक असतील किंवा बस स्थानक असेल किंवा सी असेल किंवा परिवहन मंडळाचे कार्यालय असतील किंवा विद्युत विभाग असेल किंवा क्रीडा विभाग असेल किंवा नगरपंचायत नगरपंचायतीचा विकास असेल अशा अनेक विविध विकासाच्या योजनेचं काम आपण गेल्या पाच वर्षामध्ये त्या ठिकाणी केलेला आहे मित्रांनो आपण पाहताय पाहताय उघड्या विकास झालाय का नाही झालाय सांगा तुम्ही सांगा आणि म्हणून आता आपल्या उदगीरचा चेहरा मोरा या ठिकाणी बदललेला आहे आणि म्हणून आपल्याला एक आठवण आहे की सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी लातूर जिल्हा झाला आणि लातूर जिल्हा झाला त्याची निर्मिती ए आर आंतोले साहेबांनी केली आणि आज ही ए आर आंतोले सा नाव स्वर्ण अक्षरामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी घेत आहेत पण आमच्या उदगीरच्या आणि झळपट परिसरातील आणि तमाम भागातील जनतेची सातत्याला मागणी होती की लातूर जिल्ह्याच्या अगोदर आमचा उदगीर जिल्हा त्या ठिकाणी जायला पाहिजे जा होता ही त्यांची मागणी होती आणि आज ताग आहेत ती मागणी होती आणि म्हणून जिल्ह्याला जे जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतं ते सगळं उभा करण्याचं काम आपण दादांच्या आशीर्वादं आणि ह्या महायुतीच्या सरकारच्या याच्याने आपण त्या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून दादाकडं मी तुमच्या सर्वांच्या वतीनं एकच मागणी करतो दादा कारण दादा शब्दाला पक्के आहेत दादा दिलेले वचन त्या ठिकाणी पाळतात हे संबंध महाराष्ट्रात त्या ठिकाणी वळखत आहे म्हणून दादा सर्वांची इच्छा आहे की लातूर जिल्हा त्या ठिकाणी निर्मिती त्या ठिकाणी झाली पाहिजे उदगीर जिल्हा झाला त्या ठिकाणी पाहिजे सॉरी लातूर जिल्ह्यातून उदगीर जिल्हा त्या ठिकाणी झाला पाहिजे हे तमाम माझ्या जनतेची त्या ठिकाणी मागणी आहे हात वर करून या ठिकाणी तुम्ही आज आपण आरोग्याच्या बाबतीमध्ये सगळ्या प्राथमिक गरजा आपण त्या ठिकाणी पुरवलेल्या आहेत मग स्ट्रॉमा केअर असेल दोनशे बेडेड हॉस्पिटल असेल ग्रामीण रुग्णालय असेल प्राथमिक आरोग्य केंद्र असेल फील्ड ऑफिस असेल अशा अनेक गोष्टी केल्या पण इथं जर मोठा कुठला माझ्या जनतेला आजार जर झाला तर हैदराबादला त्या ठिकाणी जावं लागतं पुण्याला त्या ठिकाणी जावं लागतं मुंबईला त्या ठिकाणी जावं लागतं आणि म्हणून मला दादांकडे एक विनंती मोट आहे की इथं कसल्याही परिस्थितीमध्ये लातूर जिल्ह्यांत सगळ्यात मोठं शहर सगळ्यात मोठी व्यापारी फेर जर कुठली असेल तर माझ्या उदगीरची त्या ठिकाणी आहे तर इथे एक मेडिकल कॉलेज त्या ठिकाणी झालं पाहिजे अशी मागणी तुमच्या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी तुम्हाला करतो मी आज तुम्ही पाहताय की उदगीरमध्ये प्रचंड मोठे व्यापारी आहे व्यापार आहे पण इथं शासकीय एमआयडीशी नव्हती हीच गोष्ट मी दादांच्या कानावर घातली आणि दादानी तात्काळ ते प्रस्ताव त्या ठिकाणी माझ्याकडून मागून घेतले आणि इथं देगलू रोडला एम आय डी सी मंजूर केली जळकोटला मिनी एम आय डी सी मंजूर केली आणि आता दादाकडे मी मागणी करतो दादा इथं एम आय डी सी मंजूर झाले आहे तुमचे संबंध महाराष्ट्रामध्ये मा अनेक उद्योगपतीशी संबंध आहेत इथे मोठा उद्योग येऊन माझ्या तरुणाला रोजगार मिळाला पाहिजे ही ही मागणी तुमच्याकडे या ठिकाणी मी तुम्हाला या ठिकाणी करतो मी आज आम्ही लहानपणापासून पाहतोय की लातूरला नॅरो गॅज होत पण उदगीरला ब्रॉड गॅज होती आणि म्हणून आता इथं बिदर ते मुंबई रेल्वे आणि मग ती रेग्युलर झाली पाहिजे आणि त्याच्याकरता आम्ही सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय पण भविष्य काळामध्ये दादाच्या सहकार्यानं उदयगिरी बाबाच्या नावानं आपल्याला वंदे भारत सुद्धा ला या ठिकाणी ट्रेन सुरू करा आहोत आणि दादांची सुद्धा त्या मदत त्या ठिकाणी आपल्याला लागणार आहे अशा अनेक गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी कराव्या लागणार आहेत मित्रांनो आज मला दादानी एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला राज्याचा कॅबिनेट मंत्रीपदाची संधी दिली आणि ते पहिल्यांदा मंत्रीपद दिल्यानंतर पहिल्यांदा उदगीरमध्ये त्या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून परत एकदा मी तुमच्या सर्वांच्या वतीनं अंतकरणातून हृदयातून मी या ठिकाणी दादांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो खूप काही बोलण्यासारखं आहे खूप वेळ त्या ठिकाणी त्या ठिकाणी झालेला आहे मित्रांनो परत एकदा सर्व मान्यवरांचं मनापासून या जनसन्मान रॅलीला आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज की महात्मा बस yes. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा yes. अण्णाभाऊ साठ्यांचा धन्यवाद yes. धन्यवाद सर चार प्रकल्पांचं ऑनलाईन उद्घाटन